अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ अर्थात the resistance front या दहशतवादी संघटनेला जागतिक पातळीवरील दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. टी आर एफ ही संघटना पाकिस्तानस्थित लष्कर-ए-तैयबा या दहशतवादी संघटनेची आघाडी आणि प्रॉक्सी संघटना असल्याचं अमेरिकेनं घोषित केलं आहे. ट्रम्प प्रशासनानं टी आर एफला परदेशी दहशतवादी संघटना आणि विशेष नियुक्त जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं आहे, असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी एका निवेदनात म्हटलं आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या हिताचं रक्षण करण्यासाठी, दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी आणि पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना न्याय मिळवण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. टी आर एफने पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती. या हल्ल्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला होता. याशिवाय टी आर एफनं भारतीय सुरक्षा दलांवरील अनेक हल्ल्यांची जबाबदारी देखील स्वीकारली आहे. यात अलीकडच्या काळात दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या हल्ल्यांचा समावेश आहे, असं या निवेदनात म्हटलं आहे. हे निवेदन अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या संकेतस्थळावर देखील पोस्ट करण्यात आलं आहे. निस्तार हे स्वदेशी पाणबुडी सहाय्यक जहाज आज भारतीय नौदल